सिकलसेल कृती समिती अमरावतीच्या शिष्टमंडळ यांनी केंद्र शासनाच्या दिव्यांग प्रमाणपत्र शासन निर्णय सिकलसेल रुग्णांना अन्यायकारक असल्याने या शासन निर्णयाचं स्थानिक इरविन चौक अमरावती येथे दहन करून आपला निषेध व्यक्त केला. सिकलसेल, थॅलेसेमिया, हिमोफिलिया अशा सिकलसेल रुग्णांना केंद्र शासनाच्या आदेश क्रमांक 76 नुसार 5 जानेवारी 2018 पासून दिव्यांग प्रमाणपत्र देण्याची सवलत आहे, परंतु त्यामध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेता दिव्यांग प्रमाणपत्र मिळणे अत्यंत कठीण आहे. सिकलसेल आजार हा कायमस्वरूपी असल्याने त्यांना मिळणारे दिव्यांग प्रमाणपत्र कायमस्वरूपी असणे आवश्यक आहे. हा आजार अनुसूचित जाती जमातींमध्ये जास्त प्रमाणात असल्याने या आजारावर दुर्लक्ष करीत असल्याचे या कृती समितीचे मत आहे. शासन आदेशाचे केंद्र शासनाच्या आदेशाच्या प्रतीचे सिकलसेल कृती समिती अमरावती यांच्या वतीने संविधान दिनी दिनांक 26 नोव्हेंबरला इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दुपारी 12:30 वाजताच्या वेळी या प्रतींचं दहन करण्यात आलं. यावेळी सिकलसेल कृती समिती अमरावतीचे पदाधिकारी गोवर्धन भगत, प्रफुल्ल खडसे, रजत वानखडे, बापूराव वासनिक, इंद्रपाल लोखंडे, रमा खाकसे, स्नेहा घोडेस्वार, पपिता खडसे, पायल ढोके, सुनील ढोके, रोहित दुफाटे, विष्णू बोर्डेसह असंख्य कृती समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
संविधानाचे औचित्य साधून आम्ही केंद्र सरकारने जो निर्णय केलेला आहे दिव्यांगाच्या बाबतीत, त्या GRचा निषेध करतो आणि त्याचे होळी करतो, दहन करतो. याच्यामागे कारण महत्त्वाचं असं आहे की दिव्यांगाच्या बाबतीत, त्यातल्या त्यात सिकलसेल रुग्णांच्या बाबतीत जो शासन निर्णय आहे तो अत्यंत आमच्यासाठी घातक आहे. आज जवळपास हे इथे जे कार्यकर्ते आहेत, आमचे सिकलसेल रुग्ण आहेत, त्यांना दरवर्षी किंवा 3 वर्षातून एक वेळा शासन निर्णय म्हणजे IDUD card दर 3 वर्षांनी दिव्यांग प्रमाणपत्र काढावं लागते. ते या रुग्णांना जमत नाही, काढणं होत नाही, ते आजारी असतात त्या. आणि त्यातल्या त्या दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी विशेष म्हणजे दर 3 वर्षांनी तुम्हाला दरवर्षी एक वेळा म्हणजे 3 वेळा तुम्ही रुग्णालयात भरती असले पाहिजे, तुम्हाला डिस्चार्ज कार्ड मिळालं पाहिजे. म्हणजे वारंवार ह्या प्रोसेस कराव्या लागतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा हे पेशंट ॲडमिट असतात किंवा अतिशय वेव्हळतात तेव्हा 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 त्यांना ह्या गोष्टी करता येत नाहीत. त्यामुळे ह्या शासनाच्या GRचा आम्ही निषेध करतो, दहन करतो.
आपलं नाव काय?
मी अध्यक्ष या नात्याने, कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने गोवर्धन.